हे बघा, या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने आपल्यामध्ये उपस्थित असणारे संस्थांचे पदाधिकारी, सर्व अध्यक्ष, सचिव, पालखी सोहळा प्रमुख, विश्वस्त सर्वांचं हात जोडून मनपूर्वक दातली, केदारपूर, शहापूर पंचक्रोशीचे आहे लक्ष्मण दादा इकडे सर्वांचं मी ऋण व्यक्त करतो. हो, धन्यवाद. हो, राठी महाराज, कुलकर्णी महाराज, हरिभक्तीपरायण कांचनताई जगताप, राहुल महाराज साळुंके, निलेश महाराज गाडवे, त्याचबरोबर हरिभक्तीपरायण आमचे बाला सोळापुर गांगुर्डे महाराज, गोटेकर महाराज, मुठाळ महाराज. सद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराज की जय.